जय शिवराय मित्रांनो, भटकंती सफर महाराष्ट्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी चेतन आहिरे. तर आज आल आपण आलेले आहेत बागलाण तालुका. बागलाण तालुक्यातील जो जोगेश्वरी मंदिर म्हणजेच देवळाणे या गावात. बागलाण तालुका हा तालुका संस्कृती, लोककला, लोकजीवन, गड किल्ले असा संपूर्ण नटलेला आहे. बागलाण तालुका दडलेला ऐतिहासिक ठेवा म्हणजे ठेवा आहे आणि असाच एक ऐतिहासिक ठेवा म्हणजे जोगेश्वरी मंदिर. हे मंदिर बागलाण तालुक्यापासून सुमारे दहा किमी अंतरा अंतरावर आहे आणि हे संपूर्ण यादवकालीन असून यात आपल्याला दोन प्रकारचे शासन प्राभित प्रभाव दिसून येतो. एक यादवकालीन शासन व दुसरे कलचुरी शासन. या ठिकाणी कलचुरी शासनाचे चांदीचे रूपपैकी कृष्णराज कलचुरी यांचे सापडले आहे आणि हे इसवी सन पन्नासचे आहे. आणि या मंदिराला असणारा दगड हा जवळच्या दुंधेश्वर किल्ल्याचा वापरलेला आहे. तर मित्रांनो, चला आपण जोगेश्वरी मंदिराचे दर्शन घेऊया. धन्यवाद.
राकट देशा कणखर देशा, राकट देशा कणखर देशा.
दगडांच्या देशा, दगडांच्या देशा, दगडांच्या देशा, दगडांच्या देशा.
नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा, अंजन कांचन करवंदीच्या काटेरी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा, भावभक्तीच्या देशा आणिक बुद्धीच्या देशा, शाहिरांच्या देशा करत्या मरदांच्या देशा, ध्येय जे तुझ्या अंतरी निशाणावरी नाचते करी, ध्येय जे तुझ्या अंतरी निशाणावरी नाचते करी. जोडी इह परलोकांची, इह परलोकांची, व्यवहारा परमार्थासी, परमार्थासी, वैभवासी वैराग्यासी, वैभवासी वैराग्यासी. जरी पटक्यासह भगव्या झेंड्याचा एकच देशा, जरीपटक्यासह भगव्या झेंड्याचा एकच रेषा. प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा.
प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा.
महाराष्ट्र देशा.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा.
देशा. महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा
शिंगनेवा यांनी बांधलेला आहे असा शिलालेख येथे आहे. मंदिराला चार भागात विभागले आहे. गो स गर्भगृह, अंतराळ, सभामंडप आणि मंडप आणि नंदी मंडप करुण अवस्थेत आहे. या मंदिराला पूर्ण निर्मिती बिना माती चुना याच्यात केलेली आहे आणि असे म्हणतात की ही उकळी पद्धतीने केली आहे आणि याच्यात सुंदर शिल्पकृती आहे. धर्मशासन, कलाशास कामशासन, मोक्षशासन, अर्थशासन या शासनाचा समावेश करून मंदिराची बा बांध बांधणी आहे. तसेच गर्भगृहात पार्वती जोगेश्वरी स्वरूपात पा बघायला मिळते व गर्भगृहात शिवलिंग पण आहे. अंतराळात ब्रह्मणी, माहेश्वरी, इंद्रायणी, वराही, यामिनी असा पाच योगिनी पाहायला मिळतात. या सर्वत्र मातृरूपात असतात, पण येथे योगिनी रूपात पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरी आगीच्या वरती धूळ, विजयाच्या रूपात कोंडा, आरशाच्या वरती धूळ ज्याप्रमाणे आतली प्रतिमा दिसून येते आणि त्याचप्रमाणे आपल्याला शरीराच्या बाहेरची विकार आहेत त्याचप्रमाणे आपली आतली प्रतिमा दिसून नाही, म्हणून मंदिराच्या बाहेर हे सर्व विकारात्मक शिल्प बघायला मिळतात. तर मित्रांनो, आपण या मंदिरात भेट दिली, जोगेश्वरी मंदिरात भेट दिली, तर आपण या गावाचा थोडा इतिहास बी जाणून घेऊया. तर मित्रांनो, पंधराव्या शतकात मालेगाव जवळ सोनज म्हणून एक बाजारपेठ होती. बाजारपेठ लुटण्यासाठी देवसिंग आणि राम रामसिंग असे दोन पवार घराण्यातील राजपूत राजे आले होते आणि ते आल्यानंतर त्यांना या ठिकाणावर मुक्काम केला. मंदिराच्या जवळ पाठीमागे एक डोंगर आहे, त्या ठिकाणी जुनी गाव वस्ती होती. तर या त्या ठिकाणी पूर्वी राजवट होती. त्यानंतर काही लोक मंदिराजवळ रा राहायला लागले आणि ते देवळाच्या जवळ राहू लागले, म्हणून या गावाला देवळाणे हे नाव पडले. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर नक्कीच करा, जेणू माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो, thank you.
राकट देशा, कणखर देशा.
दगडांच्या.